दरवर्षी दिवाळीचे काही दिवस आधी आम्ही मामाच्या गावाकडे निघायचो. रस्त्याच्या कडेला वाळू, शेतांचे गंध आणि हवेत मिसळलेली थंडी. गावात येताच मनाला काही वेगळं शांत वाटायचं. आजीच्या त्या हसऱ्या चेहऱ्यावरून आणि मिठीतून जाणवायचं की ही वेळ खूप खास आहे. श्री Swami समर्थ सर्वांना. तर आम्ही भाऊबीजेच्या आदल्या दिवशी गेलो होतो मामाकडे. तसं दरवर्षी ज्यावेळी सुट्टी होती त्यावेळी नको वाटायचं जायला, पण आता सुट्टी मिळत नाही. गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. हे आहे बघा पारिजातकाचं झाड. आम्ही खूप लहान होतो तेव्हापासून हे झाड आहे. कधी काळी आम्ही रोप आणून लावलेलं हे झाड आज बघता बघता किती मोठं झाले. हीच ती चूल, ज्या चुलीवर रात्रभर माझी आजी जागून दिवाळीचा फराळ करायची, कोणताही आळस, कोणताही कंटाळा न बाळगता. आल्या आल्या तिच्या लेकीने म्हणजे माझ्या मम्मीने सर्वांसाठी चहा ठेवला. आई तू बस, मी करते. शेवटी आईची माया ही लेकीला येतच असते. हा आहे बघा देवारा. यात आहे पांडुरंग रुक्मिणी. खूप वर्षाचा देवारा आहे हा. आणि रोज न चुकता आमच्या आजोबा याची अजून पूजा करतात, ते पण सकाळी लवकर उठून. आणि तो नियम अजूनपर्यंत मोडलेला नाही. इकडे सर्वांनाच सवय आहे लवकर झोपायची आणि लवकर उठायची. आणि विशेष म्हणजे इथे अजूनसुद्धा टी व्ही नाही, ना की मोबाईल नाही. एकदम साधं जीवन, चांगले संस्कार, चांगल्या सवयी. मामांनी आमच्यासाठी खास फटाकडे आणले होते. तुम्ही मोठे आहात पण माझ्यासाठी तुम्ही अजून लहान आहे म्हणत पाणीपुरी आणली होती. पोट भरून पाणीपुरी खाल्ली. तोपर्यंत आईने लगेच फराळ पुढे ठेवला. लाडू शेव पाडून हाताने बारीक चुरून लाडू तयार करते ती अजूनसुद्धा. हा आहे चिवडा, पंढरपुरी चिवडा.
आणि हेच ती ह्यालाच म्हणतात माया. अशा प्रकारे आमची सकाळ झाली आणि तुम्ही बघू शकताय किती लवकर आम्ही उठलो आहे. तसा उशीरच झालेला. हे आहे बघा सकाळ. त्या साईडला नदी आहे, भीमा नदी आहे, पण जाणं झालं नाही काही कारणास्तव, कारण वेळ खूप कमी होता आमच्याकडे. तिथंच समोर परसबाग आहे. हे बघा, हे पारिजातकाच्या फुलांचा सडा असा पडतोय रोज, सकाळ दुपार संध्याकाळ दिवसभर हे पडत राहतात. सकाळी आम्ही गेलो होतो मळ्यामध्ये. चारी बाजूला ऊस, हिरवेगार, मस्त. असं वाटत होतं इथनं जाऊच नाही. इतकं छान वातावरण, इतकी छान हिरवळ, सगळं काही आठवायला लागलं. लहानपणी पळत निघायचो घरातून, आधी कोण पोचते मळ्यात हे बघायसाठी. आता हा आहे बघा माझा मामा. आम्ही सगळे आरुतुरूच बोलतो याला आणि म्हणतो सुद्धा तुम्ही मला आरुतुर बोलत जावा म्हणून. लहानपणापासूनच सवय. किती मस्त फुले आहेत. याला कोणतं खत लागतंय का काय लागतंय? ही आहेत नारळाची झाडे. गाई म्हशींना सुद्धा याचीच सवय. हा आल्याशिवाय खात नाहीत आणि पाणी सुद्धा पित नाही. सगळ्यांना सवय लावली आणि स्वतःची, आम्हाला सुद्धा. हे बघा, हे पायपीने झोका बांधलेला आहे आणि ही जी मुलं आहेत का नाही ती ऊसतोड चालू होती मामाच्या मळ्यामध्ये, त्यांची मुलं आहेत. पायपीने त्यांनी झोका बांधला आणि त्याच्यावरती खेळायला लागलीत.
पप्पाला फोन लावलाय.
आणि नंतर पप्पांना फोन लावलेला.
फरशीचा फोन केला आणि पप्पांना म्हणते, पप्पा हॅलो. <laughs> कसं असतं ना, बालपण अगदी निरागस असतं. पाय निघत नव्हता, पण इकडे घाईसुद्धा झाली होती निघायची. आम्ही गाव सोडत होतो, पण डोळे भरून आले होते. मामाने मिठी मारत सांगितलं, पुन्हा यायला विसरू नकोस. दिवाळी घरच्या आठवणींनी सुंदर होते. त्या क्षणी मला समजलं की दिवाळी फक्त प्रकाशाची नाही, तर प्रेम, आठवणी आणि घरच्या मऊ स्पर्शाची आहे. धन्यवाद. Shri Swami Samarth.